बघा, जसाजसे 10% दराने एका मुद्दलाचे 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यांच्या व्याजातील फरक 30 रुपये आहे, तर त्याच रकमेचे 8% दराने 5 वर्षाचे सरळ व्याज किती सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? या प्रश्नाला सोडवण्यासाठीच एक सूत्र असं की फरक बराबर मुद्दल गुणिला कंसामध्ये व्याजाचा दर भागीला 100 कंसाचा घात एन. हे एन म्हणजे number of year, number of year म्हणजे अर्थात मुदत. आर म्हणजे काय हो sir? Rate of interest, rate of interest अर्थात व्याजाचा दर. आणि सूत्रातील पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट अर्थात मुद्दल. या प्रश्नामध्ये प्रथमतः मुद्दल किती याचा शोध घ्या. सूत्रातील पी म्हणजे मुद्दल, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, व्याजातील फरक 30 रुपये. फरकाच्या ठिकाणी पी असाच, व्याजाचा दर 10%, छेदस्थानी 100 मांडा आणि इथं मुदत 2 वर्ष, यांच्या ठिकाणी 2. इथं शून्याला शून्य गायब लेकरांनो, 30 बराबर पी कंसामध्ये आता 1/10 आणि कंसाचा घात म्हणा वर्ग म्हणा, कंसाचा घात 2 किंवा कंसाचा वर्ग. आता 30 बराबर पी सोबत हे पद गुणिला 1चा वर्ग 1, 10चा वर्ग 100. लेकरांनो लक्ष द्या, 30 बराबर पी गुणिला 1 म्हणजेच पी, छेदस्थानी 100. आता या 30 कडे येताना 100 गुणिला स्वरूपात समोर पी आणि हा गुणाकार 3000 रुपये ही पी अर्थात मुद्दल. लक्ष द्या, अर्थात मुद्दल बराबर 3000 रुपये. आता प्रश्न असा की त्याच रकमेचे 8% दराने 5 वर्षाचे सरळ व्याज किती? इथं सरळ व्याज काढण्याचं सूत्र म गुणिला द गुणिला क आणि भागीला 100. म म्हणजे मुद्दल 3000 मिळाली. 8% दराने, दराच्या ठिकाणी 8, 5 वर्षाचे मुदतीच्या ठिकाणी 5, छेदस्थानी 100, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, 30 8 आणि 5, 30 गुणिला 8 गुणिला 5, हा गुणाकार 8 3 24, त्यावर 0. आता हा गुणाकार करा, 24 गुणिला 5 120 होतात, त्यावर हे 0. अर्थात प्रश्नाचं उत्तर मिळालं त्याच रकमेचे 8% दराने 5 वर्षाचे सरळ व्याज किती हो? 1200 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज अर्थात व्याजातील फरक, मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.